नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, टोमॅटो, पपई, आले आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील कांद्याची आवक जास्त असल्याने दरावर दबाव आलाय. कांद्याचे बाजारभाव आता उत्पादन खर्चापेक्षा कमी झालेत. नाफेडच्या कांदा खरेदीचीही भिजत घोंगडे आहे, त्याचा दबाव कांद्याच्या भावावर दिसून येतोय. त्यामुळे कांदा भाव सध्या एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काही आठवडे कांद्याची बाजारातील आवक कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम राहील. मात्र नाफेडची खरेदी सुरू झाल्यास बाजाराला काहीसा आधारही मिळू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर टोमॅटोच्या दरावरही दबाव वाढत गेलाय. टोमॅटोच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये मोठी घसरण झाली. तोटा वाढल्याने बाजारातील आवक वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसतीये. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी सातशे ते अकराशे रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, मात्र बाजारातील आवक काहीशी वाढली आहे. याचा दबाव दरावर आलाय. पपईच्या भावात काहीसे चढ उतार दिसत आहेत. पपईचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी कमी झालेत. पपईला सध्या बाराशे ते सोळाशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, मात्र आवक वाढल्याचा परिणाम दिसतोय. पण पुढील काही दिवसांमध्ये बाजारातील पपईची आवक कमी होऊन दरात पुन्हा सुधारणा दिसू शकते, असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारांमध्ये आल्याची आवक स्थिर आहे. बाजारात सध्याही आल्याची आवक मागणीपेक्षा अधिक आहे. त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचंही शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील, असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. एप्रिल महिन्यात बाजारातील सोयाबीनची आवक कमी झाली, मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि देशात कमी उठाव यामुळे दरावर दबाव आहे. दुसरीकडे नाफेडही हमीभावाने खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री करत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनची आवक कमी असली तरी बाजारात नाफेडचे सोयाबीन उपलब्ध होत आहेत. यामुळे सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. नाफेडची विक्री सुरूच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सोयाबीनच्या बाजारावरील दबावही कायम राहील, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.